आहे बरोबर माहिती बरोबर आहे नंदार शिवाजी सपकाळ या त्र्याऐंशी वर्षाच्या आजी मासे विक्रीचा व्यवसाय करतात परिसरात त्यांचा कोणत्याच्या सुमारास आज्ञा सुरट्याने त्यांच्या जो दिवसभराचा गल्ला झाला होता साधारण ते दीड लाख रुपये होते म्हणजे पाचशे रुपये दराच्या तीनशे नोटा होत्या ते तीनशे नोटा तो त्यांनी एका प्लॅस्टिकच्या पिशवी ठेवलेल्या आहे आणि पिशवी घेऊन तो आज्ञा सोडा पळून गेलेला आहे त्याचा तपास त्याप्रमाणे कुपरी पदगुणा रजिस्टर नंबर आठशे चार ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कायदा कलम तीनशे तीन, तीन कंसा दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे सदर गुन्ह्याच्या तपासात आम्हाला घटनास्थळी मिळालेला फुटेज आणि जो आहे तो ठाणा प्लॅटफॉर्म नंबर जो दहा आहे तिथून तो ट्रेन वाशी आहे एक पन्नासच्या वाशी आहे ट्रेनमध्ये बसल्याचा आम्हाला निष्पन्न झालेला आहे आणि आमचे गुन्हे शोध पथक पुढच्या मार्गाची फुटेज त्याच्या पाळखीवर आहे लवकरच आगुन्हा उघडले जाईल अशी आम्हाला आशा आहे गुन्हेगार काय सराई दिसतो काय नाही अजून तसं काय दिसलेलं नाही तर आमचं ते फुटेजच्या दृष्टीने आहे एक नाही दिसतो